नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे साबुदाण्याची खिचडी. इथे मी साबुदाणा रात्रभर भिजवून ठेवला होता. तुम्ही करायच्या 1-2 तास आधीसुद्धा साबुदाणा भिजवला तरीसुद्धा चालतो. तर चला आपण खिचडी बनवूया. खिचडीची रेसिपी कुठेही स्किप करू नका, रेसिपी शेवटपर्यंत बघा, कारण मध्ये मध्ये मी टिप्स दिलेल्या आहेत. इथे तेल गरम झाल्यावरती आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर ती स्टेप स्किपसुद्धा करू शकता. मिरच्या तुमच्या चवीनुसार घाला, कमी जास्त. इथे मी मिरच्या घातलेल्या आहेत. जिरे आणि मिरच्या छान अशा भाजून झाल्यावरती आपल्याला भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. इथे पहिले टीप अशी देईल, तुम्ही बघू शकता साबुदाणाचा दाणा एक एक असा मोकळा आहे. सुटसुटीत खिचडी दिसते आपल्याला. साबुदाणा भिजवताना पहिली टीप, साबुदाणा भिजवताना पाणी जास्त घालू नये. जेवढे एक वाटी साबुदाणा असेल तर साबुदाणा भिजेल इतकंच वरती पाणी ठेवायचं आहे आपल्याला. इथे मी थोडीशी साखर घातलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता. इथे दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट घातल्याने काय होईल, साबुदाण्याची खिचडी चिकट होणार नाही. मीठ घाला चवीनुसार. जर तुम्ही साबुदाणा भिजवताना व्यवस्थित प्रमाण वापरलं पाण्याचं तर तुमची खिचडीसुद्धा अशी मोकळी होऊ शकते. आता बऱ्याचदा काय होतं, खिचडी अशी चिकट होते, साबुदाण्याचा असा लगदा तयार होतो. आणि तुम्ही खिचडी दोन प्रकारे करू शकता. आयत्या वेळेस तुम्ही बटाटासुद्धा कापून घालू शकता याच्यामध्ये. इथे मी बटाटा न घालताच अशी साधी सोपी रेसिपी दाखवलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही खिचडी कशी छान अशी मोकळी सुटसुटीत तयार झालेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे. आता मिनिटभरासाठी मी खिचडी ही झाकून ठेवणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. कुठेही रेसिपी करताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही आहे आपल्याला. मिनिटभरानंतर बघा तुम्ही, तुम्हाला मी इथे दाखवते खिचडी कशी अशी मोकळी आणि सुटसुटीत तयार झालेली आहे.
साबुदाण्याची खिचडी तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास रेसिपी लाईक करा, रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.